तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की मुली किती नाजूक असतात. गृहीत धरा की तुम्ही विरार स्टेशनला एका ट्रेनमध्ये बसलाय, तुमच्या शेजारी एक अ, सुंदर मुलगी किंवा बाई म्हणा बसलेली आहे आणि तुम्हाला पालघरला जायचं आहे आणि तुम्ही ट्रेनच्या डब्यामध्ये सीटवर बसलायत आणि तुम्हाला खूप झोप लागले, तुम्हाला खूप झोप लागले आणि चुकून तुम्ही त्या बाईच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपला किंवा तुम्ही डोकं टेकवलं झोप लागलाय म्हणून, तर ती बाई काय करील? सगळ्यात आधी उठेल आणि फाळकन एक तुमच्या थोबाडीत मारेल किंवा कानफडीत मारेल, बरोबर? आता ह्याचं उलटं करा, तर ही गोष्ट परत उलटी करा. त्या बाईला झोप आले किंवा त्या मुलीला झोप आले आणि चुकून ती बाई तुमच्या खांद्यावर डोकं टेकून झोपले, ती बाई चुकून तुमच्या खांद्यावर डोकं टेकून झोपली, तर तुम्ही काय कराल? फार छान आहे. तुम्हाला पालघरला जायचं आहे ना, तुम्ही उतरायला डहाणूला जाल. म्हणजे याच्यावर समजतंय की मुली किती नाजूक असतात त्या.